माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान khasdar रणजित निंबाळकर यांच्या माध्यमातून माण तालुक्यात शेनवडी गावात हायमास्ट पोल बसवण्यात आले. मात्र उभे राहिलेले पोल चालू होण्याआधीच जसे कोलमडून पडले, तसेच khasdar बी 100% पडणार अशी चर्चा शेनवडीमधील लोकांमधून होत आहे. khasdar निंबाळकर यांच्या माध्यमातून माण तालुक्यात कोणतेच काम झाले नाही. आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या माध्यमातून शेनवडीमध्ये हायमास्ट पोल बसवले गेले. मात्र ते सार्वजनिक ठिकाणी न बसवता प्रस्थापित भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या दारात बसवले गेले, अशी माहिती शेनवडीमधील लोकांमधून मिळत आहे. त्याचबरोबर भाजपच्या पदाधिकारी लीना कदम यांच्या घरासमोर बसवला गेलेला हायमास्ट पोल हा उभा असला तरी शिवाजीराव शिंदे यांच्या दारात बसवलेला हायमास्ट पोल हा चालू होण्याआधीच खाली पडला. पोलचे फाउंडेशन निकृष्ट दर्जाचे केल्यानंच तो खांब पडला, असं शेनवडीतील लोक म्हणत आहेत. त्यामुळे बंद असलेला हायमास्ट पोल जसा पडला तसे khasdar रणजित निंबाळकर लोकसभेला तिकीट मिळालं तरी 100% पडणार अशी चर्चा लोकांमधून व्यक्त होत आहे. याबाबत माढा लोकसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा निधी आणल्याचा दावा करणाऱ्या रणजित निंबाळकर यांना 2024च्या लोकसभेचा मार्ग सोपा नसेल हे मात्र नक्की. आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, dahiwadi.